सांगलीवाडी परिसरात 2 दिवसांपूर्वी बिबट्याचा वावर दिसून आला होता. वारणा नदी काठी वीटभट्टीजवळ असणाऱ्या शेतात त्याच्या पायाचे ठसे दिसले आहेत. त्यामुळे परिसरात घबराटीचे वातावरण आहे. दरम्यान ही माहिती मिळताच वनविभागाचे पथक तातडीनं दाखल झाले. परिसरात शोध घेण्यात आला, मात्र बिबट्या दिसून आला नाही. सांगलीवाडी परिसरात 2 दिवसांपूर्वी बिबट्या आल्याचे काही जणांनी पाहिले. त्यानंतर वीटभट्टीजवळ त्याचा शोध घेण्यात आला. त्यावेळी त्याच्या पायाचे ठसे मिळून आले. ही बातमी समजताच तातडीनं वनविभागासह प्राणीमित्रांनी धाव घेतली. रात्रभर परिसरात शोध घेतला, मात्र बिबट्या सापडला नाही. अंधाराचा फायदा घेत तो नदीकाठच्या शेतात निघून गेला असावा असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. वन विभागाकडून सांगलीवाडी परिसरात गस्त घालून बिबट्याचा शोध घेण्यात येत होता. मानद वन्यजीव रक्षक अजित कुमार पाटील म्हणाले, वारणा नदीकाठच्या शेतात बिबट्याच्या पायाचे ठसे मिळून आले आहेत. त्यानुसार शोध घेण्यात आला. रात्री शेतामध्ये जाणाऱ्या शेतकऱ्यांनी खबरदारी बाळगावी.